ईश्वरी अंशाचा अर्जुन.
आपले प्रवीणदा भेटले एक महिन्याच्या नंतर. प्रवीणदा,
तोपर्यंत ही लावणी आणि सुरेखाताई पुणेकर यांचे नातं सबंध रसिकांच्या मनावरती अधिराज्य गाजवेल आणि त्यांचीच लावणी सादर करण्यासाठी.
सत्कार केला का? हा. कुठचा गाणे आता गाणी कुठचं बोलशील? चालेल. दक्षू काही नव्हता गेला जे तुझे मुला दिले, तुझे मुलं त्याला वरती जरा लागले. तरी गाईज नमस्कार. आता आपलं सगळे मस्त आपल्या चॅनल मध्ये बघू शकता, एक महिन्याची सुट्टी संपल्यानंतर आम्हाला पहिलीच ऑर्डर आहे. तर बघू शकता सर्वजण आपली पब्लिक. जय बाय. इकडे बघू शकता सर्वजण मस्त आपला टेम्पो भरून घेतलाय. तर गाईज उद्या ऑर्डर आहे, कारण की लांब आहे त्याच्यामुळे आजच आपण टेम्पो भरायला घेतलेले आहे. अजून एक आपला साऊंडचा टेम्पो बाकी आहे, फक्त ट्रसचा भरलेला आहे. तर बघूया का बाबाजी आज बकऱ्यांनी म्हणा मरला असता, नशीब वाचलो. आता मस्त की कपडे इकडे पॅक केले आणि निघलो आम्ही घरून. तर आजचा दुसरा दिवस म्हणजे काल आम्ही एक टेम्पो भरून ठेवलेला आहे आणि आपल्याला न्यायला आलाय दक्ष. तर बघू शकता दक्ष. तर चला काय जाऊया आणि आपल्या गोडाऊनकडे भेटूया. काय आता 3 तारखेला आपल्या गावदेवी मंदिराची पूजा असते, तुम्ही बघू शकता. छान मस्त पेंट पिंट केलेले आपल्या मंदिर. तर तो सुद्धा ब्लॉग येणार आहे आपला. तर एकदा साऊंडचे मालक. तर बाबा आज आपल्याला मस्त ऑर्डर आहे, किती दिवसांनी एक महिन्याची सुट्टी येते नंतर. तर का बोलशील, साऊंड बिऊंड चेक मारले ना?
ओके.
सगळं ओके ना?
हा.
तर गाईज बघू शकता मस्त आता घेतलाय बेस भरायला. गाईज बघू शकता आई आई रात शर्यत आम्हाला पत्ती इथे घालायला हरवली ना लगे वैतागते. तर आता आई गाडी गणपतीत मस्त गेली बघू शकता. छान मस्त की गाईज दर्शन घेता आणि मगच भेटतो तुम्हाला. तर गाईज बघू शकता याने जोर घेतले इकडे बघा, कापोला बी मी पाय बी ना परत याने कापोला. तर गाईज बघू शकता आता मी निघले, बघू शकता पतुदा इकडे मस्त आपला टेम्पो चालवते. इकडे दक्ष या साईडला आणि ते मध्ये बघू शकता बुलबुल मध्ये दोघे दोन भाऊ एक साथ, जय आणि वेदांत. ये जय, डोका बाहेर कर. गाईज बघू शकता आपली ऑर्डर खूपच लांब आहे आपला शॉप, त्यामुळे माथेरानला पोहोचलेलो. बघू शकता आता मस्त आहे की कर्जतच्या पण 1 किलोमीटर लांब आपला शो आहे. आता माथेरानची ट्रेन इथून जाते, त्याच्यानंतर इकडे बघा इथून माथेरानची ट्रेन आल्यावर हा हे बंद होतो फाटक. आई थांबलेले उसाचा रस पियाला, पण यांना काही उसाचा रस वाला काका भेटलाच ना.
काय मस्त की आपण शॉप घेतलेला उसाचा रस प्यायला. तर बघू शकता इकडे चांद्या काय करू लागले, रस बीस पिले की नाही? बघू शकता मस्त आहे सगळे रस पिले उसाचा. तर आता मी घेताय बघ. गाईज, आता आपण जस्ट पोहोचलोय जिथे आपल्याला शो आहे तिथे. बघू शकता मस्त आपला टेम्पो सुद्धा खाली करायला घेतलेला बुलबुल. यो बघ कसा वरती जर तर माकरा का झपा झप. गाईज, रस लावता लावता थोडीशी दुखापत झालेली मला, बघू शकता बोटावर लागलंय माझ्या. काय ट्रसला मस्त की आपले सर्व LED शार्प्या जॉईन करून झालेले. आता फक्त LEDच्या वायरिंग बाकी आहे. बघा हे चांद्या, यो भलताच माणूस जरा आलं, त्यांची भाषेलाही बोलू लागले तो, आम्हाला काही जमत नाही. आज बघूया का मस्त लाइटिंगची टेस्टिंग चालू आहे. इकडे बघू पाहतो आता इकडे जय मस्त आहे की आपले टोप लावताना भाषा बोलू लागलो काय आपण, काय काय बोलू लागलं इकडे. चांद्या, तुमच्या गावाकडची भाषा बोल की थोडी. काय अरे डेंजर की तू. इकडे बघा जय बघ, जय बघ कसा आशिक झाले तो. यो पिऊस सारखा नाशिक आशिक म्हणतोय. गाईज बघू शकता. गाईज बघू शकता साऊंड चेक चाललंय आपलं मस्त. साऊंड चेक करते पत्याला आणि अमर. पूर्णपणे लावलंय आपली ट्रस बीस पूर्णपणे फिट करून झालेली आहे. साऊंड चेक करते नाही, ट्रस पण आम्ही चालू करणार आता थोड्याच वेळात, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर गाईज बघू शकता ट्रस चढवायला घेतली चांद्या वाहिनी. इकडे बिसे बिसे गुत्ते गे पडावा घे ये चांद्या थांब. पत्याचा एक एलडी गेले त्याला वरती जरा लागले बघा. एक एलडीने लपटा करून ठेवले अक्का. दक्षू काही नव्हता गेला जे तुझे मुला झाले, तुझे मुला त्याला वरती जरा लागले. तर बघू शकता आपले सर्वजण मस्त रेडी आहेत. आपली ट्रसची पण लाईट चालू केलेली आहे गाईज. आमचा ऑपरेटर चेतन घरात 20 मिनिटं सांगून 1.5 तास घालवला ना आम्हाला वडापाव म्हणतो नाश्त्याला ना माझे लागले त्याला बँडेज आणते.
करेल. जागृत देवस्थान असलेलं एक कोंडुलचं गणपती बाप्पांचं मंदिर आणि या माघी गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत करून त्या कार्यक्रमाची आपण सुरुवात करूयात. प्रत्येक कलाकाराचं आराध्य म्हणजे गणपती बाप्पा. गणेशाची वंदना आपण केलेली, त्याच्या चरणी आपण नतमस्तक झालेलो आणि या कार्यक्रमाची सुरुवात देखील आपण त्याच्याच गाण्याने करूयात. या कार्यक्रमाचे निर्माते खरं तर महाराष्ट्राचा लोकप्रिय गायक, सोनी मराठी या चॅनलवरून माझा उशीर या मालिकेद्वारे घराघरापर्यंत पोहोचलेला आवाज, प्रत्येकाच्या हृदयामध्ये अधिराज्य करणारे नाव, आमंत्रित करेन या कार्यक्रमाचे निर्माते, जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूयात परमेश माळी. आईला रे आईला गणपती आईला, गणपती माझा नाचत आईला. सात दिवसाचा चतुर्थीचा गणपती आईलाय घरा, गणपती आईलाय घरा, तुम्ही पूजेची तयारी करा. माझा गणपती राया गजानना करतो चरणी तुझे वंदना. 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 दादा एकच वादा, तुमचा बाबू शेठ दादा. आम्ही बाबू शेठ दादा यांना विनंती करतो स्टेजवर यायचं.
या कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय बाबू शेठ घारे यांना विनंती असेल की आपण मंचावरती या. सुस्वागतम.
काय बघू शकता, आपले प्रवीणदा भेटले एक महिन्याच्या नंतर. प्रवीणदा,
तोपर्यंत ही लावणी आणि सुरेखाताई पुणेकर यांचे नातं
सत्कार केला का? कुठचं गाणे आता? गाणी कुठचं बोलशील?
आणि त्यांची लावणी सादर करण्यासाठी येते.
उद्या दमान कारभारी दमान, उद्या दमान, उद्या दमान, अंग भिजलं घामान, उद्या दमान, अंग भिजलं घामान, कारभारी दमान, उद्या दमान, उद्या दमान, भिजलं घामान.
हो हो हो.
तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, साठी सोडिला.
आपल्या करंदा करंदा तर आज कर्जतला आपला शो होता, म्हणजे शोला कसा वाटला म्हणजे?
अरे बोल ना बाबा. बरं भाई, कर्जतकरांचा प्रेम, पॅक क्राऊड होता, फुल मजा आली. गणपती बाप्पा मागे गणेशोत्सव आला, आज मोठ्या संख्येने गणेश भक्त बी आलतं आणि परमेश दा, सोनाली भोईर, संपूर्ण टीम, अमर, प्रतीक आणि चेतन भाऊच होता साऊंड इंजिनियर.
तर चेतन भाऊने आज म्हणजे खूपच टाइम केला, 20 मिनिटांनी येता सांगता आणि 1.5 तास लावला, त्याच्यामुळे शो थोडा लेट चालू भेटला, चालू होला.
भेटलेली आम्हाला.
पण आवाज कसा होता?
नाही, आवाज आला म्हणता भाई, लेट पण थेट काम फिट.
त्या तर बरोबर आहे, लेट पण थेट, पण थोडा
चलता है बॉस, इधर उधर टाइम के हिसाब से चलना पड़ता है.
त्या बी आहे ना.
आमण्यावाडी मा.
पण भाऊ, तुला कसा वाटला? तू बी सांग, तुला कसा वाटला? तुझी बी प्रतिक्रिया तुझ्या ब्लॉगवर जाऊ दे.
ना मला बी एकदम ओके होता, सगळे एकदम बरोबर दिला, फक्त थोडासा जनरेटरने प्रॉब्लेम दिला.
हा, ते जनरेटर त्यांचा जनरेटर त्यांचा होता, सप्लायचा थोडासा इश्यू होता, म्हणून थोडा 20 मिनिटं आपला शो थांबलेला, हरकत नाही. पण क्राऊड आला नाही भाई. परमेश माई, सोनाली ताई आलती, त्यामुळे परमेश आणि सोनाली ताईला ऐकायला लोक होतीच.
हा
ती गेली नाही कुठंच. 20 मिनिटं जरी थांबला असेल तरी सगळी सगळी तिच्या तिथं होती, अजून वाढली. 12 वाजले ना, आता बी पब्लिक बघ किती आहे.
ते इकडे बघा पब्लिक बघा गाईच.
काय आता आपला शॉप ऑफ झालेला आहे, तुम्ही बघू शकता इकडे सर्व परमेश्वराचे आणि सोनालीचे फॅन्स. ते आपण मस्त की सर्व खोलायला घेतले. इकडे सर्व पूर्णपणे खाली झालेले आहे. तर चला गाईज, मस्त आता आपला पॅकअप करू साऊंड आणि प्लस मगच भेटू तुम्हाला. तर गाईज चला आता मस्त की आम्ही पाया पडतो इकडे मग गणपतीच्या मंदिरात पाया पडतो आणि हा ब्लॉग इथेच एंड करतो. तर चला गाईज, बाय बाय.